शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण आहोत ते आपल्या कोकणामध्ये आहोत आणि हा व्हिडिओ असा काही खास नाही आहे. आपण आपल्या मळीमध्ये जाऊन, बागेमध्ये जाऊन बघणार आहोत किती प्रमाणात आंबे धरलेत, काजू धरलेत आणि फणस वगैरे काय धरलेत का बघायचे आहेत, करवंद वगैरे. चल बघूया, असाच एक आपण फेरफटका मारायचा म्हणूनसाठी हा व्हिडिओ केलेला आहे. चला तर जाऊयात आपण आपल्या मळीमध्ये आणि बघूयात काय काय धरलं आहे उन्हाळ्याचा रानमेवा. चला तर आता आपण पोचलो आहे आपल्या घराच्या थोडा समोरच्या भागामध्ये. हे पाटी दिसतंय तुम्हाला, ते आमचं घर आहे आणि इकडे हा गुरांचा वाडा आहे आणि बघू शकता इकडे. आणि आपल्याला जायचं आहे त्या साईडला जायचं आहे. ती सर्व झाडं दिसत आहेत ती काजूची वगैरे झाडं आहेत. आणि हे पाटी आमचं ते गोकरा आहे, म्हणजे भात जोडणी झाल्यावर ते भात असतं त्याच्यामध्ये, ते सर्व आडवी मारून ठेवतात, त्यांना आडवी बोलतात. हे बघा इकडे या टाईपमध्ये आडवे आहेत. आणि बघू शकता मोसम गावचा एकदम मस्त, माडाची झाडे. आणि आता आपण जाऊयात आपल्या मळीमध्ये. मळीमध्ये सर्व झाडं आहेत आंब्याची, काजूची, ती बघूयात. चला तर मग. तर बघू शकता मित्रांनो, हे करवंदाचं झाड आहे, बघू शकता इकडे. आणि हे वरचं झाड दिसतंय ते काजूचं झाड आहे. आता त्यांना मोहर आलेला आहे, बघू शकता मोहर. हा काजूच्या झाडाचा मोहर आहे. अजून काय म्हणजे त्याला काजूची काय बो हे धरलेत नाही अजून त्यांना काजू. आता त्यांची स्टार्टिंग आहे प्रोसेस, थोड्या दिवसामध्ये म्हणजे थोड्या महिन्यामध्ये भरून जा धरून जाणार. तर तुम्हाला एक अजून एक व्हिडिओ बघायला भेटेल. आणि आपण आता पुढच्या बागेमध्ये बघूया कितपत धरले आहेत काजू वगैरे. आणि हा आमचा ग्राउंड आहे समोर, बघू शकता. इकडे सर्व क्रिकेट वगैरे खेळतो आम्ही. इकडे बघू शकता आपलं घर. तर बघू शकता मित्रांनो इकडे हे बघा, अशा काजूच्या बिया धरतात पहिल्या, मग त्याचे बोंडामध्ये रूपांतर होतं. अशा असतात बघा, ह्या ह्या काजूच्या झाडावरती धरल्या आहेत. ह्या बघा इकडे, हे बघा ही मोठी झालेली आहे इकडे. आणि ह्याच्यावरती धरल्या आहेत ब थोड्या थोड्या, तर म्हणजे चालू होतील धरायला. हे बघा इथे घट्ट आहे बघा फुल, एका ह्याच्यावर दहा पंधरा पण असतात काय काय. आणि हे मोहर आले सर्व. आणि पुढे बघूया, हे बघा इकडे ह्याच्यावरती पण धरल्यात बघा फुल. हे बघा काजू अशा प्रकारे काजू धरतात. हे बघा ही मोठी झालेली आहे बघा. ही आता थोड्या दिवसामध्ये याचा बोंडामध्ये रूपांतर होईल. अरे तो वांदर बघा, वांदर बघा पलतो तिकडे दिसताय. बघा काजू बोंडे तयार झाले आहेत, त्यामुळे सर्व वांदरांचा सैराट चालू झाला इकडं. आणि हे आमचे स्टंप इकडे बघू शकता, इकडून आम्ही खेळताव. आता कोण पोरं नाही आहेत कारण सोमवार आहे, सगळे खेळायला गेले आहेत. आणि हा आमचा आंबा इकडे सिक्स ठेवतो आम्ही. तर त्या साईडला बघूया काय आंबे वगैरे धरल्यात काय करवंदा. चला तर हे बघा, हे सर्व काजूची झाडं आहेत बघू शकता इकडं. आणि आमचा त्या साईडला घर तिकडे आहे, एकदम निसर्गाच्या देखाव्यामध्ये आहे. आणि आमच्या घराच्या समोर इकडे आमचं ग्राउंड आहे बघू शकता इकडं. पावसामुळे पावसाळ्यामध्ये इकडे सर्व शेती वगैरे असते. आता सर्व शेती कापल्यावर सर्व क्रिकेटच्या मॅचेस वगैरे चालू होतात पोरांच्या. चला तर मित्रांनो, आता आपण मळीतले सर्व आंबे काजू बघून झाले आहेत. आता आपल्याला जायचे आहे धारेमध्ये जायचं आहे. आपल्या धारेमध्ये बघूयात. म्हणजे मेन तर आपल्याला बघायचं आहे फणस भेटतोत काय. फणस भेटला तर घेऊन यायचा आपल्याला, किंवा छोटा असेल तर त्याला ठेवायचा आहे, थोड्या दिवसामध्ये काढायला होईल. म्हणजे त्यांना काहीतरी बांधून बिंधून ठेवायचा वांदरांपासून सुरक्षा म्हणून. तास बघायला लागेल. थोड्या वेळामध्ये पोचू आपण आता वरती. हा बघा, हा पण आंबा धरतो आपल्या इकडं. इकडे बघू शकता गुरांच्या शेणापासून बनवलेल्या गो गोवऱ्या आहेत ह्या. ह्या बघा इकडे गोवऱ्या आहेत सुकवलेल्या कुत्र्याचे. हे बघा इकडे ठेवलेल्या आपण गुरांसाठी आहे, आडवी बांधलेले आहेत. भात जोडणी झाल्यावर त्या भातांची असते सर्व. हे बघा इकडे पण आडवा एक, हा हा गंडूचा आडवा आहे आणि हा चेतनचा आडवा आहे इकडे ठेवलेला बघू शकता. आणि आपलं हे समोर घर आणि हा वाडा. वाड्यामध्ये आपण बघूया कोण गुरं आहेत काय. हे बघू शकता गाईचं गोंडस वासरू आहे इकडे, हे बघा. आणि हे आमचे सर्व गुरं आहेत, सोम्या. आणि इकडे शेळी आहेत बघू शकता. बकरा, हा एक बकरा आहे, हा एक काल्या बकरा आहे. हा बघ, हा जाम मारतो, हो खाताय गवत, जाम मारकोट आहे. चला तर जाऊया आपण आता दुसऱ्या ठिकाणी.
हम्म.
आता माकडा खाऊन टाकता.
हे बघा इकडे केळीची झाडं सर्व बघू शकता. आणि हे वांदरांच्या संरक्षणासाठी त्यांना झाकून ठेवलं इकडं. आणि इकडे चेतनचं सर्व हे बी आहेत झाडं लावलेली. शेगुळ शेगुळ पण आहे तुमच्याकडनं हो. हे बघा इकडे सुपारीची झाडं आहेत, चेतनची आहेत सर्व ही. आणि केले आहेत बघा. ही वांदर खाणार नाही एवढी वरती. हा एक शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा. आणि इकडे बघू शकता तुम्ही गुरांच्या संरक्षणासाठी लावलेलं आहे इकडून, गुरं आत जाऊ नये म्हणून फुल सिक्युरिटी लावलेलं आहे. हे बघू शकता इकडे आंब्याचं झाड आणि याच्यावरती पण आता मोहर येऊन कैऱ्या धरलेल्या आहेत. बघा थोड्याफार तुम्हाला दिसतील. हे बघा झूम करून दाखवतो.
अहो, तुमची आंघोळी बिंगोळी कधी होणार?
मंगोली चार वाजता
माय बहिणी तर कोण हे कोंबड.
कोंबड. तर आता आपण पोचला आहे ते आपल्या धारेत पोचला आहे, धारेच्या कंपाऊंडामध्ये. आणि इकडे फणस वगैरे झालेत का बघायचे आपल्यास. थोड्या वेळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या आसपास यायचं आहे काढाय भाजीसाठी, झाले असले तर. आणि आपण पोचला वा इकडं, बघू शकता जंगल घंटाट आहे जाम. करवंदा पण बघूया झाल्यात का इकडे. करवंदाची झाडं तर आहेत जाम. करवंदा भेटतायत नव्यास नव्यास काय नाही रे करवंदा. जाम इथे जाऊया. फणस बघूया, फणस फणस झाला असेल तर घेऊन जाऊया आपण. जाम जंगल. तर इकडे बघू शकता मित्रांनो, जांभींना पण मोहर आलेला आहे. आणि आपल्याला बघायचं आहे ते फणस. फणस काय धरलाय का बघूया कुठं. हा हा बघा, हा आपला फणस आहे धारेतला. हे बघा इथे धरलेले आहेत. भाजीसाठी हाय चांगला आहे, त्याला उद्या घेऊन जाऊया आपण आता.
हे फणसाचं झाड आहे, बघू शकता इकडं एकदम मोठं झालेलं आहे आणि त्याच्यावरती फणस पण धरलेलं आहे बघा. आता हे थोड्या दिवसामध्ये भाजीसाठी तयार होतील. फणसाची भाजी एक नंबर लागते खायला. चला तिला आता काढून घेऊन जाऊया, काढूया थोड्या दिवसामध्ये. चला जाऊया घरी. सर्व जांबीची झाडं आहेत ती. तर आपल्याला जायला खालनं वाकून. अजून काय आहे इकडे बघू शकता, बांबूचं बेट, बांबूची झाडं आहे ती बघू शकता इकडे. या झाडापासून कागद वगैरे बनवतात, मोठ्या प्रमाणामध्ये याची लागवड केली जाते. आपल्या म्हणजे कोकणामध्ये नाही ते एवढी करत, कोकणामध्ये कमी प्रमाणात असते, म्हणजे आपल्या कामासाठी लागतात त्यांच्यासाठी खास असते. बघू शकता या साईडला. आणि हा इकडे आहे तो गावठी आंबा आहे, हा बघू शकता इकडे सर्व गावठी आंबा आहे, बघू शकता इकडे. आणि खाली आमची घरं आहेत सर्व. चला जाऊया घरात आता. तर इकडे बघू शकता हे अननसाचं झाड आहे, पण अजून अननस धरल्यात नाही, काय थोड्या दिवसामध्ये अननस धरतील याच्यावरती. ही सर्व छोटी केळी आहे आणि हे माडाचं झाड आहे. नारळ तर धरलेत नाही अजून, वरती आहेत थोडेफार, बघू शकता. रॉकी चल जाऊया आता. मित्रांनो आता आपला सर्व फिरून झालेलं आहे आणि हा व्हिडिओ इथेच थांबवायचा आहे. भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.